भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्ह्यातील अभ्यासू व आक्रमक नेतृत्व अशी ओळख असणारे भाजपचे किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांचा वाढदिवस शुक्रवारी दहा जानेवारी रोजी होणार आहे. या निमित्तानं विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. वाढदिवसानिमित्त रामकृष्ण वेताळ हे सकाळी वडील श्रीमंतराव आणि मातोश्री इंदुमती यांचे दर्शन घेतल्यानंतर सुरली तालुका कराड येथे रक्तदान शिबिराचे उद्घाटन करणार आहेत. त्यानंतर पाल तालुका कराड येथील ग्रामदैवत श्री खंडोबा मंदिरात दर्शनासाठी जाणार आहेत. त्यानंतर नागझरी तालुका कोरेगाव आणि उंब्रज तालुका कराड या ठिकाणच्या मतिमंद विद्यार्थ्यांच्या शाळेत मिष्टान्न वाटप केले जाणार आहे. दुपारी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचे दर्शन घेतले जाणार आहे. यानंतर सुरली तालुका कराड येथील गोशाळेत चारा वाटप केला जाणार आहे. दुपारी तीन नंतर ते त्यांच्या आनंदराज फार्म खंबाळे पार्टी सुरली तालुका कराड येथे शुभेच्छांचा स्वीकार करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. तर दुपारी बारानंतर सर्वांसाठी प्रीतीभोजनाचं आयोजन सुरली तालुका कराड या ठिकाणी करण्यात आल्याचं संयोजकांकडून सांगण्यात आलं. दरम्यान वाढदिवसानिमित्त भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून दहा जानेवारी रोजी रामकृष्ण वेताळ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी, सर्वसामान्य कार्यकर्ते, स्थानिक पदाधिकारी, ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. दरम्यान वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना हार, फुले, गुच्छ घेऊन येऊ नये, याऐवजी शैक्षणिक साहित्य घेऊन यावे असे आवाहन रामकृष्ण वेताळ युवा मंच कराड उत्तर संयोजक समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.